रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, सध्या आपण आपल्या गायवाला वाड हे विकत घेऊन टाकत आहोत. हे बघा, ही पेंडी एवढी आहे, 7 रुपयाला एवढी, ह्याच्यामध्ये 10-12 वाडे असतील. तर हे वाडं घेऊन सध्या आम्ही गायवाला वैरण म्हणून टाकत आहोत. दिवसाला एका गाईला 15 ते 20 पेंड्या हे एका गाईला वैरण लागते, खुराक वेगळाच. मग मित्रांनो सांगा आम्हालाच, तुम्ही दुग्ध व्यवसाय कसा करायचा, कसा परवडेल? 30 रुपये 31 रुपये दुधाला दर लागतंय, परंतु ह्या गायी तर सांभाळल्या पाहिजे. शेतकऱ्याला हे धड सोडताही येत नाही आणि करताही येत नाही. एकीकडं आड आहे आणि एकीकडं वेळ आहे. परंतु शेतकरी स्वतः उपाशी राहील, परंतु आपल्या दावणीला असणाऱ्या गायींना कधी उपाशी ठेवणार नाही, कारण गाय आणि माय ही शेतकऱ्याची कधीच उपाशी राहत नाही, हा इतिहास आहे. हे बघा, हे वाड्याच्या पेंड्या आपण इथं आणून टाकलेल्या आहेत. केवढ्या आहेत पेंड्या. तर अशी वैरण विकत घेऊन ही आपल्याला दुग्ध व्यवसाय चालवावा लागतं. परंतु लोकांना वाटते दुग्ध व्यवसायात खूप पैसा आहे, परंतु काय नाही, सगळं या ठिकाणी बराबर होऊन जाते. फक्त लोकांना दुधाची कॅन्ड दिसतात, परंतु त्याच्या मागची मेहनत, कष्ट आणि खर्च हे कुणालाही दिसत नाही. तर मित्रांनो, तुम्ही सांगा आता दुग्ध व्यवसाय करायचा कसा करायचा हे आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.